नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फारूख शेख, Aeon IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपले स्वागत करतो. आजचा जो टॉपिक आपण अभ्यासणार आहोत तो आहे कर्ता कर्म ओळखणे. ठीक आहे, कर्ता कर्म ओळखणे हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे. कारण काय, या टॉपिकवरच इतर टॉपिकसुद्धा डिपेंड असतात. ते कोणकोणते? तर प्रथम जर सांगितलं असेल तर क्रियापद हा टॉपिक खूप महत्त्वाचा असतो, तो त्यावरच अवलंबून असेल. सोबतच सांगितलं असेल तर दुसरा विचार करता येईल तर नाम हा टॉपिकसुद्धा काय असेल यावर जुळलेला आहे. तिसरं विभक्ती. विभक्तीमध्ये कसं काय, तर द्वितीय आणि चतुर्थ विभक्ती यामध्ये कर्ता आणि कर्माचीच भूमिका महत्त्वाची असते ओळखण करण्यासाठी. ठीक आहे, चौथा पॉईंट जर सांगितलं असेल तर यामध्ये प्रयोग हा टॉपिक खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यामध्ये पडणारे कर्तरी आणि कर्मणी हे प्रयोग काय असेल तर मुख्यतः त्यामधला महत्त्वाचा आधारच कर्ता आणि कर्माची ओळख असेल. ओके, पाचवा टॉपिक खूप महत्त्वाचा कोणता असेल तर वाक्यपृथक्करण. वाक्यपृथक्करण म्हणजे वाक्याची जी काही तोडफोड आहे, मुख्यतः कर्ता आणि कर्म या विभागामध्ये कशा पद्धतीने विभाजित होतात यावर सुद्धा काय असेल हा टॉपिक डिपेंड असेल. म्हणजे कर्ता कर्म यावर हे पाच टॉपिकसुद्धा काय असेल तर जुडलेले आहेत, त्यामुळे याचे महत्त्व अधिकतर वाढते. आणि आयोगसुद्धा काय असेल तर स्वतः कर्ता कर्म ओळखवर सुद्धा काय प्रश्न विचारते. तर त्यासाठी आपण काय असेल या टॉपिकला चांगल्या पद्धतीने जाणून घेऊया. ओके, सगळं काय डिपेंड असेल कोणावर तर एकच मुख्य हिरो आहे क्रियापद. क्रियापदच सांगू शकतो की कर्ता कर्म वाक्यामध्ये कुठे लपलेलं आहे म्हणून. ओके, यालाच प्रश्न विचारून आपण मुख्यतः यांची ओळख आपल्याला पटवता येते की वाक्यामध्ये हे कुठे लपलेले आहेत. ओके, क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. ठीक आहे, तर त्यास काय म्हणतात तर क्रियापद म्हणतात. ठीक आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. आणि या आधारे असं म्हणता येईल की कर्ता आणि कर्माची ओळख होते. कसं काय? क्रियेचा मूळ धातू म्हणजे काय असेल तर क्रियेचा मूळ रूप जो असेल, जो धातू ज्याला म्हणतात, धातूचं काम काय की जसं म्हणतात की बाबा मी म्हटलं की मी दररोज व्यायाम करतो, तर करतोमध्ये काय लपलं आहे? कर. ठीक आहे, धावतो, धावतोमध्ये काय लपलं आहे? धाव. खातो, खातोमध्ये काय लपलं आहे? तर खा. ठीक आहे, जातो, जातोमध्ये लपलं आहे जा. ठीक आहे, येतो, येतोमध्ये लपलं आहे की ये. ओके, म्हणजे हे जे ॲक्शन असणारे काय असेल तर वर्ड्स जे दिलेले आहे त्यांच्या आधारे काय असेल तर आपण त्यांना प्रश्न विचारून असं कर्ता आणि कर्माची ओळख पटवू शकतो. ते कसे काय? बघा, जर मी धातूला म्हटलं असेल तर नारा, आता नारा, ठीक आहे, नारे, यापैकी लक्षात ठेवा, यांची गरज नाही, मी पूर्व जास्त काय लिहिले असले, पण नारा कोण असे प्रश्न विचारलं तर तुम्हाला काय असेल तर व्यक्ती किंवा प्राणीची जी जागा मिळेल ते काय असेल तर कर्त्याची भूमिका बजावणारे ते शब्द असतील. ओके, सोबत सांगितलं असेल तर नारा काय असं म्हटलं असेल तर ते वस्तूचं मिळेल, ते वस्तूसुद्धा काय असेल तर कर्त्याची भूमिका बजावू शकते. कारण की यामध्ये असं बंधन नाही की कर्ता सजीवच असायला पाहिजे, कर्ता सजीव असू शकतो, निर्जीवही असू शकतो. ओके, एक बाब लक्षात ठेवायचो. परंतु जास्तीत जास्त वेळा यापेक्षा जास्तीत जास्त उपयोग कोणा केला जातो तर कोणच्या आधारेच प्रश्न विचारले जाते, कोण म्हणून, नारा कोण, यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. ओके, कारण की आयोगाने सुद्धा असा प्रश्न 2017मध्ये, सॉरी 2015ला विचारलेला आहे. पैकी तसं म्हणता येईल की कर्म कसा ओळखायचा, धातूला काय लावायचं, ले ला ली ले ले ला ले लेली, यापैकी एवढं लावण्यापेक्षा काय असेल तर सर्वात पहिले असं म्हणता येईल की ले जरी लावलं तरी तुम्हाला काय असेल, ले लावून काय नाही जर प्रश्न विचारला तर तुम्हाला काय मिळेल, तर जी वस्तू मिळेल ते कशाची भूमिका बजावेल, तर कर्माची भूमिका बजावेल. ओके, एवढ्या सिंपल पद्धतीने तुम्हाला काय असेल, हा जो टेबल दिला आहे या टेबलमध्ये एवढं जरी लक्षात ठेवलं तरी तुम्हाला सोप्या पद्धतीने कर्ता, ओके, पहिल्या ह्याच्याने बाणाने आणि दुसरा कर्म ओळखता येणं हे सोप्या पद्धतीने सहज साध्य होईल. ओके, पुढचं जर सांगितलं असेल तर आपल्याला यापैकी कर्ता कर्म ओळखता वेळेस कशा पद्धतीने याची ओळख असायला पाहिजे. बघा, रामने धनुष्य मोडले या उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊ. तर मोडले मध्ये धातू कोणता आहे, तर मोड. बघा, आणि सांगितलं असेल मोड, बघा याच्यामध्ये जे ले लागले असते ना, ला ली ले लो हे असं काही लागलं असेल तर त्याला बदलवायचं नाही. ओके, ते तसंच ठेवायचं. बघा, मोडणारा कोण, मोडणारा कोण, कायची गरज नाही आहे. ठीक आहे, कोण म्हणजे विचारलं तर पहिला बाण जाते राम, जो पहिला बाण जातो त्या आधारे आपल्याला काय मिळतो, तर कधीही कर्ता मिळतो. आणि जर सांगितलं असेल मोडले काय, बघा लेला असंच ठेवलं मी, मोडले काय, जेव्हा तुमचा काय असेल दुसरा बाण जातो त्याने काय मिळतो तुम्हाला, कर्म मिळतो. ओके, लक्षात ठेवा, अजून पहिल्या बाणाने आपल्याला कर्ता मिळतो आणि दुसऱ्या बाणाने आपल्याला कर्म मिळतो. ओके, हे वाक्य आपल्याला जाणलं. आणि याच्यामध्ये काय असेल, जर क्रियापदाचा बाब विचारली असेल तर सकर्मक आहे, कारण बघा या कर्त्याने या कर्माला घेऊन आलेला आहे. ओके, सोबत जर दुसरा वाक्य बघा, रामचे धनुष्य मोडले, इथे काय असेल धातू मोडले, मोड, मोडणारा कोण, कायची गरज नाही, मोडणारा कोण. ओके, तर साहजिकच आहे इथे कर्ता सुद्धा काय असेल तर धनुष्य. ठीक आहे, इथे ने लागलाय का, ने लागला तर समजायचं की त्याद्वारे ते क्रिया घडलेली आहे. ठीक आहे, मोडणारे कोण, मोडणारा कोण, तर धनुष्य. जर सांगितलं असेल तर मोडले काय सांगितलं असेल, कायद्वारे प्रश्न विचारलं तर ते सुद्धा उत्तर मिळते धनुष्य. पहिल्या बाणाने आपल्याला सुद्धा कर्ता मिळाला, दुसऱ्या बाणाने आपल्याला काय असेल तर कर्म मिळालं. आता लक्षात ठेवा, आपण माहित असेल की रामायण महाभारतामध्ये दोन असे बाण विरोधक सोडत होते एकमेकाच्या विरोधात, तेव्हा काय असेल तर बाण एक जायचा, एक समाप्त व्हायचा, दुसरा बाण निघून जायचा. याचा अर्थ असा आहे की याचा सुद्धा असा आहे की इथे बाण जेव्हा दोन्ही एका ठिकाणी येतात तेव्हा या दोघांचे काय असेल, दोघांपैकी फक्त एकच काय असेल तर बाण कायम असू शकतो. कोण, तर कर्ता आणि कर्म यामध्ये युद्ध जेव्हा होतो तेव्हा प्रभावी कोण ठरतो, तर कर्ता ठरतो आणि कर्म आपोआपच काय असेल नष्ट होतो. म्हणजे या वाक्यामध्ये काय असेल तर कर्म नाही आहे. म्हणजेच क्रियापदाच्या भाषेमध्ये म्हणता येईल हा वाक्य सकर्मक आहे तर हा वाक्य अकर्मक आहे. ओके, हा सकर्मक क्रियापद, हा अकर्मक क्रियापद, कारण की क्रियापदच भूमिका बजावतो की कर्ता कोण आणि कर्म कोण आहे हे ओळखण्यास भाग पाडणारा कोण असेल, फक्त कर्ता असेल. ओके, याद्वारे सुद्धा आपण काय असेल तर कर्ता आणि कर्म हे समजून घेतलं असेल. सोबतच सांगितलं असेल तर असंच वाक्यापैकी जर म्हटलं असेल की आपल्याला कर्मसुद्धा ओळखता वेळेस कर्मसुद्धा दोन प्रकार पडतात, तर यामध्ये द्विकर्मक, आता नावामध्ये द्वि म्हणजे काय असेल तर दोन कर्म असतील. ओके, दोन कर्म कसं काय, पहिला प्रत्यक्ष कर्म, दुसरं जर सांगितलं असेल तर अप्रत्यक्ष कर्म. कसं काय, जर आपण या धातूला एवढ्याची गरज नाही, मी तेच म्हटलं, हे तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगितलं. लेनी प्रश्न विचारलं आणि ले आणि काय म्हटलं, ठीक आहे, तर सांगितलं असेल तर ले आणि काय म्हटलं असेल तर त्याद्वारे आपल्याला जी वस्तू मिळते तर ती कोणती असेल तर ती प्रत्यक्ष वस्तू मिळते, त्याला प्रत्यक्ष कर्म मानलं गेलं आहे. आणि जेव्हा आपण काय असतं तर ले ला धातूसोबत जोडून काय असेल ले आणि कोणाजवळ काय असेल तर प्रश्न विचारलं तर आपल्याला जे व्यक्ती अथवा काय प्राणी मिळते ते काय असेल तर हे अप्रत्यक्ष कर्म असतं. ओके, लक्षात ठेवा, जो प्रत्यक्ष कर्म कधीही वस्तू असते, अप्रत्यक्ष कर्म कधी कधी काय असेल तर हे व्यक्ती किंवा प्राणी असते. आणि अप्रत्यक्ष कर्माला काय असेल तर सला ते सला नाते म्हणजे काय असेल तर विभक्ती लागलेली असते. ओके, चतुर्थी विभक्ती लागलेली असते. आपण याला उदाहरणाद्वारे काय असेल तर समजून घेता येईल. बघा लक्षात ठेवा, जो यामध्ये दिलेलं उदाहरण हे ग्राह्य समजून घ्या. उदाहरणामध्ये सांगितलं रामने हरणीला बाण मारले, याच्यामध्ये धातू काय लपला मार, मारणारा कोण याची गरज नाही, मारणारा कोण सांगितलं असेल तर पहिल्या बाणाने आपल्याला काय मिळतो, मुख्यतः कर्ता मिळतो. ठीक आहे, रामने मारले काय, बघा मी तेच म्हणलं ले लाली लेले आले त्याला बदलायचं नाही, मारले काय डेफिनेटली यानुसार तुम्हाला काय मिळते तर दुसरा बाण काय मिळते, यानुसार तुम्हाला कर्म मिळतो. आणि पुन्हा जर प्रश्न विचारलं मारले कोणास, जर हा पुन्हा प्रश्न विचारलं तर तुम्हाला काय मिळतो तर पुन्हा दुसरा जो तिसरा बाण त्याच्याद्वारे पुन्हा काय असेल कर्म मिळतो. परंतु ज्या दोन दोन कर्म येतात तेव्हा याला प्रत्यक्ष कर्म जो पहिला याच्याने मिळतो यापेक्षा आणि जो दुसरा मिळतो त्याला काय असेल तर अप्रत्यक्ष कर्म म्हणतात. आणि यापैकी जर म्हणता येईल की दोघांपैकी व्हॅल्यू कोणाची जास्त असते, महत्त्व कोणाचं जास्त असते तर प्रत्यक्ष कर्माला असते. का? कारण की जर मी याला काढून टाकलं रामने हरणीला मारले, काही अर्थ कळत नाही आहे, परंतु मी याला काढलं तर रामने बाण मारले याला अर्थ आहे. म्हणून या दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे असं म्हणता येईल की जो प्रत्यक्ष कर्म आहे तो श्रेष्ठ असतो, अप्रत्यक्ष कर्म हा श्रेष्ठ नसतो. कारण की वाक्याला अर्थ देण्यासाठी प्रत्यक्ष कर्माची गरज असते. आणि तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की बघा इथे चतुर्थ विभक्ती लागलेली असते. ओके, अप्रत्यक्ष कर्माला चतुर्थ विभक्ती लागली असते. विधेयपूरक अप्रत्यक्ष कर्माला म्हणतात आणि प्रत्यक्ष कर्माला काय असेल तर कर्मपूरक म्हणतात. इथे मी एवढं डिटेल सांगणार नाही. जेव्हा आपण वाक्यपृथक्करण हा टॉपिक घेऊ त्यामध्ये मी सहज सोप्या पद्धतीने तुम्हाला हे विधेयपूरक कोणास म्हणतात, कर्मपूरक कोणाला म्हणतात त्यामध्ये आपण डिस्कस करूया. ओके, हे तुम्हाला काय असेल तर समजलं असेल. पुढचं जर सांगितलं आहे की पुन्हा काही असे धातू किंवा असे क्रियापद असतात ज्यांना काय असेल तर जे कर्मच घेऊन येत नाही. बघा अ म्हणजे नाही, ओके, क म्हणजे काय असेल तर कर्म, म्हणजे कर्म नाही. ओके, ज्याच्यामध्ये काय असेल तर कर्म नाही. बघा अकर्म क्रियापद, आवड, रुची, शोभ, दिसत, मिळ, वाज, शिर, असं नसं, हो, उठ, बस, पड, मर, धाव, थांब, वाढ, वाज, भेट इत्यादी. यापेक्षा पुन्हा जास्त आहे. परंतु हे एवढं पाठ करत बसणार का? नाही, यांची गरज नाही. बघा आपण कसं काय जाणून घेऊया, उदाहरणावरून जाणून घेऊया. श्रवणीला थंडी वाजते. बघा वाजते मधला वाज, ओके, वाज, ओके, हा प्रत्येक घ्यायचा नाही. वाज म्हणजे असं म्हणतात की वाज, यापैकी दोन, वाजणारा विचारा कोण, तर वाजणारे कोण, तर लक्षात ठेवायचं पहिल्या बाणी आपल्याला काय मिळते, कर्ता मिळतो. आणि जर सांगितलं असेल वाजले काय, बघा दुसऱ्या बाणी आपल्याला काय मिळतो, कर्म मिळतो. तर मी तुम्हाला हेच सांगितलं, कर्ता आणि कर्म दोघांची बाण एकावर आले समजायचं रामाचा आणि रावणाचा जे बाण आहे त्यापैकी रावणाचा बाण समाप्त होतो, संपतो आणि रामाचा बाण समोर जातो. तर डेफिनेटली यापैकी युद्धामध्ये जसं दर्शवलं जाते की कर्ता आणि कर्मापेक्षा कोण श्रेष्ठ असेल, कर्ता हा कायम असतो, जिवंत असतो आणि कर्म काय असेल आपलं अस्तित्व हरवतो. म्हणून यामध्ये काय असेल तर दोघांपैकी एकच काय असेल तर महत्त्वाचं असेल, दोन्ही बाण काय असेल कायम नाही राहू शकत. हां, ते वेगवेगळे असते तर कायम राहिलं असतं, एका ठिकाणी आहे म्हणून काय असेल तर एका याच्यावर आघात करताय म्हणून ते नष्ट होणार. ओके, सांगितलं असेल तर यामध्ये कर्म नाही आहे म्हणून हा वाक्य काय असेल तर अकर्मक वाक्य आहे. ओके, बघा हरणाच्या कानात वारे शिरले, याच्यामध्ये जो शब्द होता काय असेल तर शिर, यामध्ये दोन बघा शिरणारे कोण, तर तुम्ही जसं पहिल्या याच्या बाण जाणार की कर्ता कोणार वारे, नंतर काय असेल तर शिरले काय, बस एवढंच विचारायचं. ओके, तर काय दिसणार तुम्हाला दुसरा काय असेल तर दुसरा बाण जे दिसेल त्याच्यामध्ये कर्म दिसेल, ते सुद्धा काय असेल तर वारेत दिसणार. तर या दोघांपैकी जेव्हा लढाई दोन्ही बाण एकाच ठिकाणी येतात तर एकाच अस्तित्व संपते, एक कायम राहते. तर या वाक्यामध्ये काय नाही तर कर्म नाही असं जाणून घ्यायचं. ओके, दोन्ही बाण एका ठिकाणी कर्म नसेल, दोन्ही बाण वेगवेगळे कर्म असेल. ओके, तर पहिला बाण जो जाते त्याच्यानुसार काय असेल तर कर्ता मिळतो, दुसऱ्या बाणाच्या आधारे काय असेल तर कर्म मिळतो. ओके, सोबत जर सांगितलं असेल बघा भावकर्तृक किंवा अकर्तृक क्रियापद. ठीक आहे, अकर्तृक अथवा भाव, बघा हे काय असेल, हे क्रियापद काय दाखवतात, भाव दर्शवतात. म्हणजे कसं काय, त्या क्रियापदामध्येच शक्ती असते की बाबा कर्ता त्या ठिकाणी काय असेल तर लपून बसलेला असतो, त्याची ओळख आपल्याला व्हायला पाहिजे. कशा पद्धतीने बघा, क्रियेचा मूळ अर्थ भाव हाच त्याच कर्ता मानावा लागतो. अशा क्रियापदांना भावकर्तृक किंवा अकर्तृक क्रियापद असे म्हणतात. कसं काय, आज दिवसभर सारखे गडगडते. आता गडगडते तर गड गड, आता इथे मी सांगितलं असेल बघा गडगडणारे कोण. आता जर प्रश्न विचारला मी यामध्ये गडगडणारे हा मूळ धातू गडगड, बघा गडगडणारे कोण, बघा बाण कुठे जाते का, गडगडणारे कोण कुठे जाते का बाण, असं कुठे जाताना दिसतंय का, गडगडणारे कोण नाही, काहीतरी बाण काय असेल तर हा बाण उलटच काय असेल तर इकडे आउटसाईडला पडतो. ओके, आणि गडगडले काय याचा सुद्धा बाण बघा कुठे दिसतंय का, नाही, याचा सुद्धा बाण काय असेल तर बाहेरच जात आहे. म्हणजे वाक्याच्या आतमध्ये कोणताही बाण नाही येतात, दोन्ही बाण कोणीकडे चालले, बाहेर चालले. याचा अर्थ या क्रियापदामध्येच काय असेल तर कर्ता लपला आहे. तर गडगडणारा कोण, काय असेल तर ढग असेल, म्हणजे यामध्ये काय असेल तर ढग हा लपलेला होता. ठीक आहे, तर असं जेव्हा होते तेव्हा काय असेल तर भाव करतो, म्हणजे याचे भाव, ढगाचे भाव या क्रियापदामध्येच लपलेले आहे असं आपण जाणायचं असेल. मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजवले, सांजवले याला सुद्धा असंच बघितलं, सांजवले म्हणजे सांज झाले. ठीक आहे, सांजवले सांजव म्हटलं असेल आणि सोबत जर विचार केला असेल तर सांजव, आणि सोबत जर म्हटलं असेल सांजव. ओके, सांजवणारे कोण? बघा बाण जाते का इकडं, काही दिसत नाही आहे, बाण दुसरीकडे चालला आउटसाईडला. सांजवले काय याचंही उत्तर मिळत नाही आहे, बाण दुसरीकडे चालला. म्हणजे हे दोन्ही बाण काय असेल तर इकडे यायचे तर ते त्याच बाजूने जात आहे. म्हणजे या वाक्यामध्ये काय नाही तर कर्ता जर सांगितलं असेल तर असलं तरी तो काय असेल तर क्रियापदामध्ये लपलेला आहे, कर्म तर आहेच नाही. ओके, कारण याच्यामध्ये काय असेल तर फक्त कर्त्याचे भाव या क्रियापदामध्ये लपले असतात. सांजवले, ठीक आहे, सांजवणारे कोण तर दिवस अथवा काय असेल तर सूर्य, असं काहीतरी काय असेल याच्यामध्ये लपलेलं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की कर्त्याचा भाव क्रियापदामध्येच इनबिल्ट आहे, लपला आहे, लपून छपून बसलेला आहे. तेव्हा काय असेल तर अकर्तृक किंवा भाव कर्तृक क्रियापद होतो. हा सुद्धा काय असेल तर कर्ता कर्म यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, हे सुद्धा माहीत असायला पाहिजे. नाहीतर ट्रिक्स लक्षात ठेवा जो की असं जर इथे विचारलं गेलं वर्ड्स नाही तर वर्ब, असे काही वर्ब्स असतील जे काय असेल तर साऊंड व्हायब्रेट करतात, जसं धगधगते, मळमळते, जळजळते, पडपडते, कडकडते, ठीक आहे, चणचणते, झणझणते, टणटणते, ठीक आहे, लकलकते, असं काही असेल जिथं असं म्हणतात की बाबा साऊंड व्हायब्रेशन क्रिएट होत आहे, ते सगळे शब्द कसे असतात तर भावकर्तृक अथवा अकर्तृक क्रियापदे असतात. ओके, हे सर्व होता वेळेस मळमळते, जळजळते हे सगळेच असतात. परंतु आयोग असं करता करता काही फसगत सुद्धा प्रश्न तुम्हाला देऊ शकते, ज्यामुळे तुमचं प्रश्न चुकू शकतात. जसं सांगितलं असेल तर संजयला बसमध्ये मळमळते. बघा मी जर सांगितलं असेल हाच वाक्य बोललं, संजयला बसमध्ये मळमळते, मी तेच म्हणलं साऊंड व्हायब्रेशन असणारे जे काही वर्ड्स असतात, वर्ड्स हे जे कसं असतं ते साऊंड व्हायब्रेशन क्रिएट करणारे शब्द मळमळते, झडझडते, धडधडते, कडकडते, तडतडते, याच्यामध्ये मळमळते याला पाहिजे हा भाव करतो, परंतु इथे कसं काय म्हणजे ही प्रश्न चुकू शकतो. आता मळमळ, ठीक आहे, मळमळ नारा कोण, ते याच्यामध्ये बघा दिसते संजय, म्हणजे आपल्याला इथं कर्ता भेटला पहिल्या बाणाने. ठीक आहे, मळमळले काय याहीमध्ये सुद्धा काय मिळेल तुम्हाला, संजयच मिळेल. म्हणजे यामध्ये काय असेल तर पहिल्याच्यांनी कर्ता मिळाला आणि याच्यामध्ये काय असेल दुसऱ्याच्यांनी कर्म मिळाला दुसऱ्या बाणाने. यामध्ये काय असेल तर कर्ता आणि कर्माच्या दोघांच्या लढाईमध्ये कर्म नष्ट होतो, कर्ता राहतो. तर याचा क्रियापद काय असेल तर हा येणार नाही.
कारण की जर सांगितलं असेल तर भावकर्तृक अथवा अकर्तृक क्रियापद यामध्ये इन्व्हॉल्व होणार नाही. ठीक आहे, तर संबंध याच्यामध्ये जेव्हा प्रश्न विचारला जाईल तर अशा वेळेस काय असेल तर या पद्धतीने अकर्मक धातू अथवा अकर्मक क्रियापद हा त्याच्यामध्ये जर सांगितलं असेल तर उत्तर असेल. ओके, त्याचं उत्तर काय असेल तर अकर्मक, याचं उत्तर हा असेल. संजयला बसमध्ये मळमळते, तर इकडे जर सांगितलं असेल हा या बाजूने उत्तर असेल. थोडाफार काय असेल ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण एक्झाममध्ये असे फसगत करणारे प्रश्न असतात. ओके, यानंतर आपण एक्झामला आलेले प्रश्नसुद्धा काय असेल तर थोडाफार यावर विचार करूया. तर असं म्हणता येईल की यामध्ये प्रश्न विचारला आहे, तुषारने मीराची वही फाडले या विधानातील अधोरेखित शब्द कोणते आहे. आता आधुनिक शब्द कुठे केला तर याला बघा अंडरलाईन केली आहे. तर यामध्ये विचारताच प्रश्न विचारला आहे की या शब्दाचा काय असेल तर मुख्यतः याला कोणते कार्य करते म्हणून विचारलं आहे. हा प्रश्न खरं म्हटलं तर वाक्यप्रधान टॉपिकच आहे, परंतु आपण याला त्याच पद्धतीने जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की कर्ता आणि कर्म यामध्ये दोन्ही या टॉपिकसोबत काय रिलेटेड आहे. ओके, तुषारने मीराची वही फाडली, याच्यामध्ये बघा मूळ धातू आहे फाड, फाडणारा कोण असा प्रश्न विचारला तर आपल्याला मिळतो तुषार. पहिल्या बाणाने जेव्हा आपण मिळतो तो काय मिळतो आपल्याला कर्ता मिळतो. ओके, आणि जर सांगितलं असेल तर फाडली, आता मी म्हणतो लाली आलं तर त्याला तसंच ठेवायचं, फाडली अथवा फाडले काय, तर दुसऱ्या बाणाने आपल्याला काय मिळतो तर कर्म मिळतो. साहजिकच याच्यामध्ये दुसऱ्या बाणाने कर्म मिळत आहे, म्हणजे वही काय असेल तर आपली कर्मपूरक आहे. ओके, दुसरा प्रश्न विचारला गेला आहे MTS 2022ला, आमच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी येत्या रविवारी वनभोजनात जाण्याचा निश्चय केला आहे. बघा याच्यामध्ये काय असेल तर हा क्रियापद याला संयुक्त क्रियापद म्हणतात. ओके, संयुक्त क्रियापद, कारण की याच्यामध्ये काय असेल तर दोन क्रियापदी जोडलेले आहे. एक जर सांगितलं असेल हा धातू साधित, ओके, आणि सोबत जर हा जोडला आहे हा सहाय्यक, आणि दोन्ही काय असेल एकच काय असेल तर क्रिया दर्शवत आहे, म्हणून याला काय असेल तर संयुक्त क्रियापद म्हणतात. परंतु आपल्याला माहीत असेल की आपण विचारताच प्रश्न कोणाला विचारायचा होता, धातूला प्रश्न विचारायचा होता, तर याच्यामध्ये मुख्यतः कोणा धातू इथं आहे. ठीक आहे, यामध्ये प्रश्न विचारू की केले, ठीक आहे, करणारा कोण, तर करणारा कोणचा जर सांगितलं असेल तर यामध्ये करणारे कोण, तर प्रश्न येणार आहे विद्यार्थी. ठीक आहे, जर नी लागला सोबत तर यामुळे ओळखते ते पहिल्या बाणाने आपल्याला काय मिळतं तर कर्ता मिळतो. आणि कर अथवा केले काय असा प्रश्न विचारला तर विचारू शकता निश्चय, म्हणजे दुसऱ्या बाणाने आपल्याला काय मिळतो कर्म मिळतो. तर यामध्ये विचारलेला प्रश्न कशाचा होता, वरील वाक्यातील उद्देश विचारा. उद्देश म्हणजे साहजिकच आहे, संस्कृतमध्ये उद्देश तर मराठी व्याकरणामध्ये काय असेल त्याला कर्ता म्हणतात. तर यामध्ये असा उत्तर कोणता आहे तर उद्देश विचारला ते कर्ता विद्यार्थ्यांनी, आणि याला काय असेल तर नी अथवा ने हा प्रत्यय लागला असेल समजून जायचा तो कर्ता असतो. ओके, पुढचा प्रश्न आहे सहलीमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सांभाळावे, यामध्ये कर्ता ओळखा विचारला आहे. बघा सांभाळ, सांभाळणारे कोण, ठीक आहे, तर विचारते काय असेल तर शिक्षक. पहिल्या बाणाने आपल्याला काय मिळतो? कर्ता मिळतो. आणि सांभाळले काय, तर ऑप्शन दुसऱ्या याच्यामध्ये काय असेल तर दुसऱ्या बाणाने आपल्याला काय असेल तर काय मिळतो? कर्म मिळतो. आणि यामध्ये विचारलेला प्रश्न काय असेल तर कर्ता कोणता, तर उत्तर काय असेल तर शिक्षक हा त्याचा उत्तर असायला पाहिजे. ओके, पुढचं जर सांगितलं असेल तर प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न जर म्हणता येईल तर आपल्याला तुमची थोरली मुलगी येथे सुखरूप पोहोचली, उद्देश आणि विधेय विचारा. उद्देश म्हणजे तेच म्हटलं कर्ता ओळखायचा, विधेय म्हणजे काय असेल तर क्रियापद. ओके, यामध्ये हा डिपार्टमेंट PSI 2022ला विचारलेला प्रश्न होता. यामध्ये विचारता येईल की विधेय कोणता, आपण विधेयवरूनच काय असेल हा मुख्य असतो, हाच काय असेल कर्ता आणि कर्माची जागा दाखवतो. तर पोहोचली जिथं आहे तोच उत्तर असेल. बघा या ठिकाणी कुठेही मागे पोहोचली शब्द नाही, इथंच लिहिलं आहे पोहोचली, म्हणजे हा उत्तर असेल. आता इथं म्हटलं की पोच, याला विचारलं पोचणारी कोण, ठीक आहे मुलगी, पहिला बाण कर्ता. तू सांगितलं पोचले काय ते विचारलं तर दुसरा बाण काय असेल तर कर्म, दुसरा बाण, दोन्ही बाण एका ठिकाणी जात आहे म्हणजे या ठिकाणी कर्ता कायम असून कर्म नष्ट होत आहे, म्हणजे या ठिकाणी कर्ता मुख्य विचारलं असेल तर उद्देश. ठीक आहे, मुलगी हा त्याचा कर्ता असेल. कोड्याने नदीत टाकलेल्या जाळ्यामध्ये भरपूर मासे आले, साहजिक याच्यामध्ये कर्ता विचारला आहे तर आले. आता आले याला काय विचारता येईल तर येणारे कोण, प्रश्नार्थक चिन्ह, तर पहिल्या बाणाने मिळतो मासे. ठीक आहे, आता येले काय तर म्हणू शकत नाही, तर आले काय, तर दुसऱ्या बाणाने आपल्याला काय मिळतो तर तेही उत्तर मिळतो मासे. इथेच म्हटलं पहिल्या बाणाने कर्ता, दुसऱ्या बाणाने काय असेल कर्म, ते दोन्ही बाण एका ठिकाणी येतात तर कर्म आपलं अस्तित्व संपवतो, म्हणजे या ठिकाणी कर्म नाही आहे आणि कर्त्याचं उत्तर विचारलं असेल तर इथे मासे हा त्याचं उत्तर असेल. ओके, प्रसादला गरम गरम दूध आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. बघा आवडते, शोभते, ठीक आहे, दिसतो, असे जर प्रश्न आले तर याच्यामध्ये क्रियापदामध्ये लक्षात ठेवायचो की यामध्ये लपलेला जोही अर्थ आहे त्याच्या आधारे प्रश्न विचारायचा की आवडणारा कोण, आणि जर सांगितलं असेल तर याचं उत्तर तो दूध, आणि आवडले काय याचाही उत्तर येतो काय असेल तर दूधच. म्हणजे याचा अर्थ असा आहे की यामध्ये एकच याच्यामध्ये दोन्ही काय असेल येतात दोन्ही बाण, तेव्हा कर्ता कायम राहतो, कर्म नष्ट होतो. आणि आवडते, शोभतो, दिसतो, आपण ते लिस्ट बघितलीच आहे, त्यामध्ये कोणतं तर हे अकर्मक असतात, म्हणजे याच्यामध्ये कर्म नसतो. आपल्याला विचारला कर्ता, उत्तर काय असेल तर गरम दूध हा त्याचा उत्तर असेल. ओके, पुढील जर प्रश्न जर आपण बघितलं तर असं दिसून पडेल यामध्ये विचारलेल्या प्रश्नापैकी इथे बघा, सातपुडा परिसरात होळीच्या 8 दिवस आधी भोंगऱ्या बाजार भरतो. ऑब्व्हियसली इथं उद्देश म्हणजेच आपल्याला कर्ता विचारला गेला आहे. भरतो, इथं भरणारे कोण प्रश्न विचारला तर बाजार पहिला कर्ता, भरले काय त्याचंही काय असेल तर बाजार, दुसरं सांगितलं असेल तर कर्म, दोन्ही बाण एका ठिकाणी म्हणजे कर्म काय असेल नष्ट होतो. यामध्ये उत्तर काय असेल तर बाजार असायला पाहिजे, तर भोंगऱ्या बाजार हा त्याचा उत्तर असेल. ओके, तुम्ही आम्हाला वगळले, यामध्ये कर्ता आणि कर्म दोन्ही ओळखायचं आहे. वगळले मी म्हटलं लालिले जसं असेल त्याला कर्म ओळखता तसाच ठेवायचा. वगळले, वगळणारे कोण, तर उत्तर असेल तुम्ही. पहिला बाण म्हणजे आपल्याला कर्ता मिळाला. वगळले काय, दुसरा बाण आम्हाला. डेफिनेटली यामध्ये काय असेल तर कर्म मिळाला, दुसऱ्या बाणाने कर्म, आणि कर्ता आणि कर्म दोन दोन वेगवेगळे बाण राहिले तर कर्ता कर्म त्या वाक्यात आहे. बघा याचं उत्तर तुम्ही कर्ता आम्हाला कर्म, म्हणजे उत्तर काय असेल तर चौथा असेल. याचं चौथं उत्तर बरोबर आहे. ओके, जर सांगितलं असेल तर शेवटी यामध्ये काय असेल तर आपण प्रश्न बघूया शेवटचे. त्यामध्ये शेवटचं जर सांगितलं असेल तर प्रश्न हे आहेत, आमचे एक ग्रामस्थ कलेक्टर कचेरीत कारकून असल्यामुळे त्यांच्याकडे आम्ही बिराड ठेवले. साहजिकच कर्म विचारलं, ठेवले, ठीक आहे, ठेवणारे कोण, तर साहजिकच आहे आम्ही. पहिल्या बाणाने काय असेल तर कर्ता मिळतो. ठेवले, बघा असंच आहे, ठेवले काय, कारण मी लालिली असेल त्याला हटवायचं नाही, तर बिराड. तर डेफिनेटली याच्यामध्ये पहिल्या याच्याने कर्ता, दुसऱ्या याच्याने कर्म, आपल्याला विचारला कर्म, तर बिराड हा त्याचं उत्तर असेल. ओके, नंतर आहे आम्ही त्या दिवशी सकाळी 10 वाजता सातारा जाण्याची खटपट केली. यामध्ये कर्म विचारलं, केली, तर केलेलं तसंच ठेवायचं. ओके, कर्म विचारतेस, केली करणारे कोण, तर साहजिकच आहे इथे विचारता येईल. पहिला बाण दुसरीकडे जातो, आम्ही, पहिल्या बाणाने आपल्याला मिळतो कर्ता. ओके, आणि केली, केली काय याला चेंज नाही करायचं, केली काय तर डेफिनेटली इथे दिसते खटपट, दुसऱ्या बाणाने आपल्याला मिळतो कर्म, तर डेफिनेटली याच्यामध्ये विचारला कर्म, जिथं खटपट आहे त्याचं उत्तर हा आहे. ओके, श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली. ऑब्व्हियसली प्रत्यक्ष कर्म ओळखत्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं असेल, प्रत्यक्ष कर्म कधी वस्तुवाचक असते आणि अप्रत्यक्ष कर्म कधी काय असेल तर व्यक्तिवाचक असते, आणि अप्रत्यक्ष कर्माला काय असेल तर ला लागला असतो. ठीक आहे, एक तर यावरून ओळखता येईल, परंतु जर सांगितलं असेल, प्रश्न विचारलं तर सांगितली, सांग, सांगणारी कोण, आता सांगणारा कोण, श्रीकृष्ण, पहिला कर्ता. दुसरा सांगितले काय असेल तर सांगितले काय, तर दुसरा पहिल्या याचा मिळतो प्रत्यक्ष कर्माचा गीता, आणि सांगितले कोणास, तर दुसऱ्याचा मिळतो काय असेल तर व्यक्तीचं नाव अर्जुनास. तर प्रत्यक्ष कर्म हा असेल, अप्रत्यक्ष कर्म काय असेल तर अर्जुन असेल. आपल्याला विचारला प्रत्यक्ष कर्म गीता, याचं उत्तर काय असेल तर गीता. ओके, तर हा काय असेल तर शेवटचा प्रश्न होता. असेच काय असेल तर चांगले व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करा. धन्यवाद.